नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मुख्यमंत्र्यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातला आणि त्यांना भूमिका विचारली. बघूयात हा व्हिडिओ.
आणि आपण ही लाईव्ह दृश्य पाहतो आहोत. कार्यक्रम संपल्यानंतर मुख्यमंत्री मराठा आंदोलकांशी बातचीत करतात.
मी म्हणलं साहेब, तुम्ही त्यांना आज तेच सांगितलं, तुम्ही आतमध्ये वेगळं बोलता आणि बाहेर वेगळं बोलता. सत्ताधारी पक्षाकडे आम्ही मागावं हे 100% आम्ही सत्ताधाऱ्याकडेच मागेल. आम्ही काय तुमच्याकडे मागेल नाही. तुमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करा. साहेब, या सगळ्यांना आम्ही परवा सुप्रियाताईंना पण भेटलो. सुप्रियाताईंनी आम्हाला काय सांगितलं की आता आम्हाला तो तेच विचारतो की मी सीएम साहेबांना सगळ्या खात्यावर भूमिका करतो आणि 50% आतली मागणी करतो. पण त्यांनी अजून भूमिका केली की नाही? हो, म्हणून आम्हाला ते पण विचारायचं आहे. साहेब, आम्हाला सामंत साहेबांनी प्रेसमध्ये बोलले की 50%च्या आत आरक्षण देण्याची भूमिका आहे. आमचं तेच म्हणणं आहे, त्या सगळ्या राजकीय पक्षांना आम्हाला पण राज्याचे मुख्यमंत्री आहात आपण, आरक्षण देऊ शकता. परत बोलवा आणि मग ते कधी येणार यांची भूमिका. मग आता हे जे आम्हाला सांगितलं ना नाना पटोलेंनी की 50%च्या आतली आरक्षण देण्याची भूमिका आम्ही मांडतो, मग आम्हाला त्यांना विचारू द्या ना, भूमिका मांडली नाही. आम्हाला विनंती आहे.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. हा व्हिडिओ आहे मराठा आंदोलकांचा संवाद हा मुख्यमंत्र्यांच्या सोबत. मुख्यमंत्री कार्यक्रमादरम्यान या ठिकाणी आलेले होते आणि हे आले असता मराठा आंदोलकांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भाने आपली भूमिका काय किंवा राज्य शासनाची भूमिका काय किंवा सत्तेत असलेल्या आपण मुख्यमंत्री म्हणून सत्तेत असलेल्या पक्षांची भूमिका काय हे विचारण्यासाठी त्यांच्याकडे ही मंडळी गेलेली होती.
त्याचबरोबर त्यांनी आपण सुप्रिया सुळे ज्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत त्यांना देखील प्रश्न विचारलेला आहे, त्यांना देखील त्यांची भूमिका विचारलेली आहे. त्याचबरोबर आम्ही तुम्हाला देखील हे विचारतो आहोत की आपली मराठा आरक्षणाच्या संदर्भाने भूमिका काय आहे असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या मराठा आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांनी निवेदन हे त्यांच्याकडे दिलेलं आहे. मंडळी, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि या प्रश्नाच्या संदर्भाने सध्या विविध ठिकाणी मंत्री किंवा नेते, प्रमुख नेते अशा मंडळींना भेटून मराठा समाजाकडनं निवेदनं दिली जात आहेत. त्यातलंच हे एक निवेदन आहे आणि हे निवेदन देत असताना मराठा आरक्षणाच्या संदर्भाने सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं देखील या आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांकडनं मुख्यमंत्र्यांना विनंती करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीनं हे मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी आंदोलकांनी निवेदन सादर केलेलं आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न हा आणखी निकाली काढावा असं या ठिकाणी आंदोलनकर्त्यांकडनं सांगितलं जात आहे. महाराष्ट्र शासनाने किंवा महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण हे देण्यात आलेलं आहे, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी आपल्याला शासनाने दिलेलं 10% आरक्षण मान्य नाही, ते आरक्षण रद्द होऊ शकतं, आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत, आम्ही कुणबी आहोत आणि आम्हाला OBC अंतर्गतच आरक्षण मिळालं पाहिजे, या मागणीसह मनोज जरांगे पाटील आता पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेताना दिसून येऊ शकतात. तर या संपूर्ण प्रकारामध्ये आता विधानसभा निवडणुकांचं बिगुल हे येणाऱ्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये वाजणार आहे आणि या दरम्यान आपण देखील उमेदवार देणार, जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आपण देखील उमेदवार देणार असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर करून टाकलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांची तयारी देखील सुरू आहे. आणि या संपूर्ण तयारीमध्ये आता मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात, 288 विधानसभेच्या जागेवरती ते उमेदवार देतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आत्ताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी एक निवेदन हे पुन्हा एकदा सादर केलेलं आहे.